मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय जाहीर करत राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, महायुती सरकारच्या विजयात या योजनांना महत्त्वाची भूमिका बजावली. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारनं जुलै महिन्यापासून मार्चपर्यंत नऊ हप्त्यांचे तेरा हजार पाचशे रुपये प्रत्येक पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केले आहेत. मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेच्या दरम्यान देण्यात येणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून वार्षिक बारा हजार रुपये मिळण्याच्या महिलांना या योजनेतून पाचशे रुपये दिले जातात. अशा लाभार्थी महिलांची संख्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस इतकी आहे. मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी दोन कोटी सत्तेचाळीस लाख आहेत. मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यात ज्यावेळी लाभ दिला होता त्यावेळी दोन कोटी तेहतीस लाख महिला होत्या. मित्रांनो, लाडक्या बहिणींना नियमितपणे योग्य वेळेत योजनेचे पैसे मिळावेत म्हणून महिला व बालविकास विभागाचे प्रयत्न सुरू आहेत. मित्रांनो, आम्ही सातत्याने त्यावर काम करत आहोत. एका टीमकडून बँकेशी संबंधित अडचणी, कागदपत्र आणि आधार लिंकिंग संदर्भातील अडचणी सोडवण्यासाठी काम करते. ज्या पात्र महिलांनी योजनेसाठी नोंदणी केली असेल त्यांना पैसे मिळतील, असं आदिती तटकरे यांनी एका अंग्रेजी वृत्तपत्राशी बोलताना म्हटला. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.